NASHIK चे आल्हाददायक वातावरण, निसर्गरम्य वातावरण, येथील संस्कृती हे सगळं मनाला आनंद देणारे आहे. नरेडकोच्या वतीने आयोजित होमेथॉन प्रदर्शनामध्ये विविध स्टॉलला भेट दिल्यानंतर NASHIK किती बदलले याची प्रचिती आली. हे सर्व प्रकल्प बघितल्यानंतर NASHIK मध्ये घर घ्यायला आवडेल अशी भावना प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांनी व्यक्त केली. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council नरेडकोतर्फे एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते आठ वाजेपर्यंत असे चार दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन NASHIK शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे सुरू करण्यात आले. तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सत्रात प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांची मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित व निवेदिका किशोर कनिकर या दोन्ही मुलाखतकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना प्रार्थना यांनी दिलखुलासपणे उत्तर दिली. या प्रसंगी व्यासपीठावर नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड व वंदना तातेड, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर व जयश्री ठक्कर, सचिव सुनील गवादे व गीता गवादे, होमेथॉनचे समन्वयक शंतनू देशपांडे व आसावरी देशपांडे, पुरुषोत्तम देशपांडे व सौ श्यामली देशपांडे, भूषण महाजन व मृणाल महाजन, श्री व सौ अविनाश शिरोडे, टायटल स्पॉन्सर दीपक चंदे व दीपा चंदे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनाची स्तुती करताना नरेडकोच्या प्रदर्शनामुळे सर्वसामान्यांना घराचे स्वप्न साकारता येईल, सर्वांसाठी घर ही नरेडकोची संकल्पना असल्याचे सांगत या आयोजनाचे प्रार्थना यांनी कौतुक केले. घराच्या संकल्पनेविषयी बोलताना त्या म्हणाल्या की घर म्हणजे काही नुसत्या चार भिंती नव्हे, तर जिथे राहून आपल्याला आनंद मिळतो ते माझं घर. आज NASHIK मध्ये येऊन मलाही आनंद झाला. खरं म्हणजे NASHIK हे माझं घरच असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्रार्थना बेहरे आणि thank you so much. आज NASHIK मध्ये नरेडको प्रस्तुत होमेथॉनच्या या प्रॉपर्टी एक्सपोसाठी मी आले आणि इथे आल्यावर मला जो प्रतिसाद मिळाला तो इतका इतका छान होता की मला तुम्हा सगळ्यांना एक आवाहन करायची इच्छा आहे NASHIKकरांना की नक्की व्हिजिट करा. NASHIKचा जो प्रोग्रेस बघायला मिळतोय, इथे ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होतंय ते बघायला मिळतंय आणि अं, तर लवकर लव- लवकरात लवकर नक्की व्हिजिट कराल. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल. Thank you, thank you.
आलेले सगळ्यांचं मी स्वागत करतो. कालपासून लोकांनी, NASHIKकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो, गौरव करतो आणि पुढील तीन दिवस अजून एक्सपो आहे, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी येऊन गृहस्वप्न साकार करावा हेच थांब थांबतो मी. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रार्थना यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेट देऊन तेथील गृहप्रकल्पांची माहिती घेतली. प्रारंभी प्रार्थना बेहरे यांना पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रास्ताविकात जयेश ठक्कर आणि सुनील गवादे यांनी नरेडकोचे तसेच होमेथॉन प्रदर्शनाची माहिती दिली. यावेळी प्रार्थना बेहरेंच्या हस्ते घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चांदीचे नाणे भेट देऊन सत्कार करण्यात आला. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, भूषण कोठावदे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत.
प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सुमारे चौदा हजार नागरिकांनी भेट दिली, तर एकोणसत्तर नागरिकांनी फ्लॅट, शॉप, प्लॉटचे बुकिंग केले. दोन दिवसात चोवीस हजार नागरिकांनी भेट दिली असून नव्याण्णव लोकांनी आपल्या घराचे स्वप्न साकार केले. या सर्व ग्राहकांना नरेडकोच्या वतीने चांदीची नाणी भेट देण्यात आली.